नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण देशातील अनेक तालेवार नेत्यांना गेलेलं आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांना सुद्धा हे निमंत्रण मिळालं आहे. परंतु शरद पवार या सोहळ्याला जातील याची अजिबात शक्यता नव्हती. अपेक्षेप्रमाणे या सोहळ्याला आपण जाणार नाही असं शरद पवार यांनी जाहीर केलेलं आहे. राम मंदिर आंदोलनाच्या सुरुवातीपासून शरद पवारांनी या आंदोलनाला नाट लावण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांना या मंदिर निर्मितीमुळे काही आनंद होईल याची अजिबातच शक्यता नव्हती. शरद पवारांनी आयुष्यभर मुस्लिम तुष्टीकरणासाठी हिंदू विरोधाचं राजकारण केलं आणि बाबरीचा कलंक प्राणपणाने जपण्यासाठी आपली पूर्ण ताकद लावली होती. शरद पवारांना पक्क माहिती आहे की अयोध्येमध्ये ज्या राम मंदिराची निर्मिती होते ती फक्त एका मंदिराची निर्मिती नाही आहे, ती तुष्टीकरणाच्या राजकारणाची मृत्यूघंटा आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे त्यांना नैराश्य आलेलं आहे आणि त्यातूनच आपण या सोहळ्याला जाणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. राम मंदिर निर्माण न्यासाच्या वतीने देशातील अनेक मान्यवरांना या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण गेलेलं आहे आणि ज्यांना निमंत्रण मिळालं ते प्रचंड आनंदात आहेत. त्यांना असं वाटतंय की हा आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा भाग्याचा क्षण. ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांना जेव्हा हे निमंत्रण मिळालं तेव्हा ते प्रचंड आनंदित झाले. फोनवरून ही बातमी मला देताना, माझ्यासारख्या अन्य सहकारी मित्रांना देताना भाऊ तोरसेकर यांच्या प्रत्येक शब्दातून हा आनंद व्यक्त होत होता. परंतु देशात असेही काही दुर्दैवी आहेत की हे पत्र मिळाल्यानंतर त्यांना आनंद होणं तर दूरच, ते आपली खदखद व्यक्त करण्याच्या मागे लागलेले आहेत. मंदिर निर्माण न्यासाचे सरचिटणीस चंपतराय यांना शरद पवारांनी एक पत्र पाठवलं आहे आणि त्यांनी पाठवलेल्या निमंत्रणासाठी त्यांनी चंपतराय यांचे आभार मानलेले आहेत. शरद पवार पुढे म्हणतात की प्रभुराम हे जगातल्या कोट्यवधी श्रद्धाळूंचं आराध्य आहे. त्यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याबद्दल रामभक्तांच्या मनात उत्सुकतासुद्धा आहे, आतुरतासुद्धा आहे. हजारो लोक बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये पोहोचणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा आनंद, या सोहळ्याचा आनंद माझ्यापर्यंत सुद्धा पोहोचेल. बावीस जानेवारीनंतर जेव्हा शक्य होईल तेव्हा मी अयोध्येत जाऊन दर्शन करेन. तोपर्यंत कदाचित या मंदिराचं बांधकाम, या मंदिराची निर्मिती पूर्ण झालेली असेल. अयोध्येतील मंदिराचं बांधकाम अपूर्ण आहे हे अधोरेखित करण्यासाठी शरद पवारांनी बहुधा हे पत्र पाठवलं आहे, अन्यथा निमंत्रणाला उत्तर देण्याच्या भानगडीत ते पडलेच नसते. या मंदिराबाबत देशातील कोट्यवधी लोकांच्या मनामध्ये उत्सुकता आहे, आतुरता आहे, हे पवारांचं विधान अत्यंत बरोबर आहे. परंतु अयोध्येला जे लोक जाणार आहेत, प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जे लोक जाणार आहेत, त्यांना होणारा आनंद त्यांच्यामार्फत आपल्यापर्यंत पोहोचेल हे शरद पवारांचं विधान काही पटण्यासारखं नाही आहे. मुळात अयोध्येमध्ये राम मंदिराची निर्मिती होते याचा शरद पवारांना काही आनंद असेल याच्यावरच कोणाला विश्वास नाही आहे आणि इतरांना होणारा आनंद शरद पवारांपर्यंत पोहोचेल याच्यावर तर कोणीही विश्वास ठेवणार नाही, एखादा खुळासुद्धा विश्वास ठेवण्याची शक्यता नाही आहे. याचं कारण अत्यंत स्पष्ट आहे. बाबरी मशीद त्या वादग्रस्त जागेवरून हटू नये, ती तिथेच कायम राहावी याच्यासाठी शरद पवारांनी त्यांची संपूर्ण ताकद पणाला लावली होती आणि वेळ पडली तेव्हा चौकटीबाहेर जाऊन सुद्धा काम केलं होतं.
बाबरी मशीद कोसळली सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी आणि त्यावेळी देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, नरसिंहराव पंतप्रधान होते आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये शरद पवार संरक्षण मंत्री होते. आणि या मशिदीचं संरक्षण करण्यासाठी शरद पवारांनी अक्षरशः लष्कराला जुंपलं होतं, लष्कराचा दुरुपयोग केला होता. लष्करामध्ये मिलिटरी इंटेलिजन्स नावाचा अत्यंत संवेदनशील आणि सक्षम असा विभाग असतो. शरद पवारांनी या विभागातल्या अधिकाऱ्यांना बाबरीच्या संरक्षणासाठी जुंपून टाकलं. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी अयोध्येमध्ये कारसेवा होणार होती आणि या दिवशीचा संपूर्ण घटनाक्रम चित्रित करण्याची जबाबदारी म्हणजे शूट करण्याची जबाबदारी शरद पवारांनी मिलिटरी इंटेलिजन्सच्या अधिकाऱ्यांवर सोपवली होती. खरं तर लष्कराचा संबंध देशाच्या सुरक्षेशी असतो, बाह्य सुरक्षेशी असतो आणि मिलिटरी इंटेलिजन्सचा संबंध शत्रूवर नजर ठेवणे, देशाच्या सुरक्षेशी संबंधित अत्यंत गोपनीय माहिती असते ती जमा करणे. परंतु सहा डिसेंबरच्या दिवशी हे अधिकारी बाबरीच्या संरक्षणामध्ये गुंतले होते, बाबरीच्या चित्रीकरणामध्ये गुंतले होते. बाबरी सुरक्षित राहिली तर देश सुरक्षित राहील अशी बहुधा शरद पवारांची धारणा असावी आणि त्याच्यामुळे त्यांनी लष्कराचा सुद्धा बाबरीच्या संरक्षणासाठी वापर केला. काँग्रेसच्या काळामध्ये देशाच्या सीमा सुरक्षित नव्हत्या, त्याचं कारण नेमकं हेच आहे. ज्यांच्यावर देशाच्या सुरक्षेची जबाबदारी आहे त्यांना शरद पवारांनी आपल्या राजकारणासाठी वापरलं. आपल्याला आठवत असेल की राजीव गांधी जेव्हा या देशाचे पंतप्रधान होते तेव्हा ते नौदलाचं जहाज पिकनिकसाठी घेऊन गेले होते. शरद पवारांनी सुद्धा त्यांच्या तुष्टीकरणाचा कंड भागवण्यासाठी मिलिटरी इंटेलिजन्सच्या विभागाचा वापर केला. आणि ही कथा कल्पोकल्पित नाही आहे. शरद पवारांचं एक आत्मचरित्र आहे, ऑन my terms. या आत्मचरित्रामध्ये बाबरीच्या संरक्षणासाठी शरद पवारांनी काय काय केलं त्याचं तपशीलवार वर्णन आहे आणि त्याच आत्मचरित्रामध्ये या घटनेचा सुद्धा उल्लेख आढळतो. बाबरी वाचवण्यासाठी ज्यांनी इतका प्रचंड आटापिटा केला, बाबरी वाचवणं हे ज्यांच्या आयुष्याचं ध्येय बनलं होतं, अशा शरद पवारांना राम मंदिराच्या निर्मितीमुळे आनंद होईल याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. इतरांना झालेला आनंद त्यांच्यापर्यंत पोचेल याचीही अजिबात शक्यता नाही आहे. त्याचं कारण एकच आहे, शरद पवारांनी काँग्रेस सोडलेली आहे, काँग्रेसची मानसिकता सोडलेली नाही आहे. आणि काँग्रेसची मानसिकता म्हणजे हिंदू विरोध. हिंदू विरोध हा काँग्रेसच्या मानसिकतेचा पाया आहे आणि या हिंदू विरोधामध्ये हिंदूंवर अन्याय करणं येतं, हिंदूंचं खच्चीकरण करणं येतं आणि जमेल तेव्हा हिंदूंवर वरवंटा चालवणं सुद्धा येतं. पवारांच्या मानसिकतेमध्ये, पवारांच्या राजकारणामध्ये हा हिंदू विरोध ठासून भरलेला आहे आणि त्यामुळेच त्यांनी हिंदू दहशतवादाची थिअरी रुजवण्याचा प्रयत्न केला. हिंदू दहशतवादाचे ढोल बडवणारी चौकडी कोणती होती? पी चिदंबरम, सुशीलकुमार शिंदे, दिग्विजय सिंग आणि याचा चौथा मजबूत खांब होता शरद पवार. दंगली आणि बॉम्बस्फोटांचे खापर हिंदू तरुणांच्या डोक्यावर फोडायचं, त्यांना दहशतवादी ठरवायचं आणि तुरुंगात डांबायचं, हा या थिअरी मागचा उद्देश होता. आणि हे तेच नेते होते, त्यांनी वारंवार असं सांगितलं की राम मंदिर निर्मिती झाली तर या देशामध्ये दंगली होतील, या देशाचे तुकडे होतील. आता यांची ही थेअरी गाडली गेलेली आहे. त्याचं दुःख स्वाभाविकपणे शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांना असणार. राम मंदिराच्या निर्मितीपेक्षा बाबरी मशिदीच्या निर्मितीमध्ये पवारांना जास्त रस होता. सर्वोच्च न्यायालयाने राम मंदिराच्या निर्मितीसाठी न्यासाची स्थापना करावी म्हणजे ट्रस्टची स्थापना करावी असा आदेश दिला होता. तेव्हा बाबरी मशिदीच्या निर्मितीसाठी ट्रस्ट का स्थापन केलेलं नाही आहे असा सवाल शरद पवारांनी केला होता.
शरद पवार कधी रामनवमी किंवा हनुमान जयंतीच्या सोहळ्यामध्ये रमले नाहीत. त्यांना रस फक्त इफ्तार पार्ट्यांमध्ये होता. इफ्तार पार्ट्यांमध्ये शरद पवार सामील झाले आहेत असे अनेक फोटो आपण पाहिले असतील. ते कधी रामनवमीच्या सोहळ्यामध्ये किंवा हनुमान जयंतीच्या सोहळ्यामध्ये सामील झाले आहेत असा फोटो शोधून सुद्धा सापडायचा नाही आहे. त्यामुळे शरद पवारांची मानसिकता काय हे सगळ्या जगाला माहिती आहे. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण नाकारणारे शरद पवार एकमेव नाही आहेत. यापूर्वी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा हे निमंत्रण नाकारलेलं आहे. ही रामविरोधी गँग आहे, ही हिंदू विरोधी गँग आहे. या गँगने गेली अनेक दशकं या देशामध्ये तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी हिंदू समाजाचा विरोध केलेला आहे, हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे, हिंदूंच्या श्रद्धा पायदळी तुडवलेल्या आहेत. भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांनी राम मंदिराच्या निर्मितीसाठी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये राम रथयात्रा काढली होती आणि ही रथयात्रा बिहारच्या समस्तीपूरमध्ये ज्यांनी अडवली होती ते तत्कालीन मुख्यमंत्री लालूप्रसाद यादव यांनी सुद्धा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला येण्याचं नाकारलेलं आहे. आता स्वाभाविक आहे, लालू प्रसाद यादव यांचा इतिहास आणि शरद पवारांचा इतिहास हा सारखाच आहे, म्हणजे हिंदू विरोधाचा इतिहास आहे. त्याच्यामुळे अचानक त्यांच्या मनामध्ये रामाचं प्रेम निर्माण होईल आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला ते हजेरी लावतील हे होणारच नव्हतं. लालू प्रसाद यादव यांनी हे निमंत्रण नाकारलेलं आहे आणि आपली मानसिकता पुन्हा एकदा सर्वांच्या समोर अत्यंत ठसठशीतपणे ठेवलेली आहे. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण केवळ भाजपच्या नेत्यांना किंवा भाजपशी सलगी असलेल्या बड्या नेत्यांना मिळतंय, हा केवळ भाजपचा इव्हेंट आहे अशा प्रकारचा प्रचार गेले अनेक दिवस काही पक्षाचे लोक करतायत. परंतु जशी जशी ही बाब उघड होत गेली की देशातल्या तमाम बड्या नेत्यांना या सोहळ्याचं निमंत्रण गेलेलं आहे, त्यानंतर मात्र मिळालेलं निमंत्रण नाकारण्याचा एक नवा ट्रेंड सुरू झालेला आहे आणि या ट्रेंडमध्ये अनेक नेत्यांची नावं घेता येतील. शरद पवारांचं नाव ताजं आहे, लालू प्रसाद यादव यांचं नाव ताजं आहे, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, ममता बॅनर्जी अशा तमाम नेत्यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण नाकारलेलं आहे. राम मंदिर निर्माण न्यासाने एक उत्तम काम केलेलं आहे. त्यांनी या देशात हिंदू विरोधी राजकारण करणारे कोण यांची नावच या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने उघड केलेली आहेत. ज्या लोकांना हिंदुवादी असल्याचा शिक्का आपल्या कपाळावर नको होता असे तमाम लोक या सोहळ्याला येणं टाळतायत, कारण त्यांना चिंता आहे फक्त मुस्लिम मतांची. दोन हजार चोवीसच्या नंतर यापैकी अनेक नेते अस्तित्वहीन झालेले असतील, कारण हिंदू विरोधी राजकारण हे याच्या पुढे या देशात चालणार नाही, तुष्टीकरणाचं राजकारण हे या देशात चालणार नाही. राम मंदिराच्या निर्मितीमुळे केवळ हिंदू धर्म आणि संस्कृतीची पताका आभाळात उंच उंच फडकलेली नाही आहे. या मंदिर निर्मितीमुळे देशातल्या तुष्टीकरणाच्या राजकारणाची कबरसुद्धा खोदली गेलेली आहे आणि ज्यांचं दुकान वर्षानुवर्ष या तुष्टीकरणावर चाललेलं आहे ते नेते या घटनेमुळे प्रचंड निराश आहेत. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला न जाण्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे. शरद पवारांचं नैराश्य आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. बाबरीची सुरक्षा हीच देशाची सुरक्षा असं मानणाऱ्या शरद पवारांच्या मानसिकतेवर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर सादर केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.